11 मिनिटं.
श्री सिद्धनाथ देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलं मायणीकरांचं भव्य दिव्य मैदान आणि या मैदानातील चौथा सेमी पळतोय, ज्या सेमीमध्ये 8 गाड्या पळतायत. 8 गाड्यांचा रणसंग्राम चालू आहे. कोण होतोय फायनलला पात्र? लढत चालू आहे. अतिशय सुंदर अशा गाड्या पळतायत.
आणि बाजी मारले पुसेगावकरांच्या घरच्या साजानं, ज्यानं गेल्याच्या गेल्या वर्षी पुसेगावचं मैदान गाजवलं होतं आणि तब्बल दुसऱ्या वर्षानंतर परत एकदा पुसेगावचं मैदान पुढं ठेवून या ठिकाणी बैल पळले आणि दोन्ही गावचा पैरा होता शंकर आणि शंभूचा आणि सुंदर असा साज फायनलच्या गुलालाचा मानकरी ठरला. सेमी फायनल 4चा निकाल. सेमी फायनल 4चा निकाल. तास क्रमांक 3 वर धावलेली गाडी कुमारी अमरापाली बाळासाहेब शिंदे मेजर पुसेगाव, सूरज जगताप नेर यांचा शंभू आणि शंकर ही गाडी फायनल साठी पात्र ठरली. विजेता बैलगाडी मालकाचं त्यावरती बसलेल्या लखनचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पळाला अमरपाली बाळासाहेब शिंदे पुसेगाव, सूरज जगताप नेरकरांचा ब्लॅक टायगर शंभू पळाला. त्या जोडीला डावीला पळाला कीर्ती किशोर तोडकर पुसेगावकरांचा शंकर. गावचा साज घरचा साज पळाला. सुंदर गाडी फायनलला पात्र गेली लखंडावर बुधावलेकरांनी. विजेत्या बैलगाडी मालकाचं.